नमस्कार मंडळी, तर आज आपण कडेमध्ये चाळण वापरून म्हणजे एकाच वेळी भरपूर अशी बिस्किटं होतील अशी आज आपण गव्हाची पौष्टिक बिस्किटं करणार आहोत. ही बिस्किट करत असताना कुठेही तुम्हाला ओव्हन, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, ईनो यातलं काहीच लागणार नाही. आता तुम्ही म्हणाल बेकिंग पावडर, ईनो, सोडा काहीच वापरला नाही, मग नेमकं वापरलं काय? त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल. इथे बिस्किटांचा रिझल्ट सुद्धा तुमच्या पुढे आहे. तुम्हाला इथे मी मोडताना समजत असेल किती खुसखुशीत ही बिस्किटं झालेली आहेत. पण ही बिस्किटं करत असताना आपण ह्याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे, ज्याच्यामुळे बिस्किटांचा कलर सर छान येईलच येईल, बिस्किटं ही चवीला खुसखुशीत अशी लागणार. नेमकं ह्याच्यामध्ये काय टाकलंय ह्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण ओव्हन वापरणार नाही आहोत, कारण ओव्हन सगळ्यांच्याच घरी असेल असं नाही. तर इथं काय केलं मी, रिकामी कढई आणि ह्याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवले. तर आज आपण बिस्किटं करणार आहोत ती म्हणजे ह्या चाळणीमध्ये, कारण ही चाळण सगळ्यांच्या घरी असतेच असते आणि ह्या चाळणीमध्ये एकाच वेळी भरपूर अशी बिस्किटं होतात, म्हणून ही चाळण वापरलेली आहे. ह्याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवरती बिस्किटांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याला भरभरून तुम्ही प्रेम दिलेला आहे.
तर बरेच जणांच्या अशा कमेंट होत्या, बटर पेपर नसेल तर काय वापरायचं?
तर इथे बघा, बटर पेपर म्हणजे घरातला एखादा पेपर घ्यायचा, कुठलाही कोरा, वहीचं पान वगैरे घेतला तरीसुद्धा चालेल. त्याला सगळीकडं तेल लावून घ्यायचं, कुठेही कोरा ठेवायचं नाही. झाला की बटर पेपर तयार. आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल. ही चाळण अगोदर अशी तयार करून ठेवली की आपल्याला तयार होतील तशी बिस्किटं त्याच्यामध्ये ठेवायला येतात, म्हणून चाळण ही अगोदरच तयार करून ठेवायची. चला आता बिस्किटांचं आपण बॅटर करायला घेऊया. तर आता इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे तूप. तर तूप इथे मी अर्धा कप इतकं घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही जर घरातलं तेल जरी घेतलात तरीसुद्धा चालेल, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की तेल वापरलं तर चालेल का, तर हो, तेल वापरू शकता तुम्ही जे घरात यूज करता ते. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची साखर. तर इथं मी साखर मिक्सरला एकदा फिरवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पिठी साखर वापरला तरी चालेल किंवा गूळ पावडर वापरला तरी चालेल. तर हे बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्यामध्ये आपण सिगरेट वस्तू वापरणार आहे, ते म्हणजे हेच हो कस्टर्ड पावडर. तर इथं मी 2 चमचे इतकं घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर ही सुट्टी घ्यायची नाही, ती भेसळयुक्त असते, अशी पॅकिंगवालीच बॉक्समधली घ्यायची. तुम्ही नाही घातलात तरी चालेल, ह्याच्याऐवजी 2 चमचे बेसनचं पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घातला तरीसुद्धा चालेल. पण मी आज जरा वेगळ्या पद्धतीत वेगळ्या फ्लेवरचे असे बिस्किटं करत असल्यामुळे इथे मी कस्टर्ड पावडर वापरलेले आहे. तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आता साखर, तूप आणि ही पावडर जी घातले त्यांचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं फेटत वगैरे बसायची काहीच गरज नाही. काही जण भरपूर वेळ हे फेटत बसतात, आपल्याला काहीच फेटायची गरज नाही. फक्त मी साखर तुपामध्ये मिक्स करून घेतलेली आहे.
तर आता आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत ते म्हणजे गव्हाचं पीठ. तर घरात जे आपण चपाती करतो का नाही तेच गव्हाचं पीठ आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. या कपामध्ये ना दाबून गव्हाचं पीठ भरपूर असं बसवलेलं आहे. बघा 1 कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला हे बिस्किटांसाठी लागणारं प्रमाण समजलेलं आहे का? 1 कप गव्हाचं पीठ, पाऊण कप इतकी पिठी साखर, अर्धा कप इतकं तूप आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर वापरलेले आहे. नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. आता गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये विलायची पूड आणि चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ करत असताना मीठ हे घालायचंच घालायचं, जेणेकरून आपला होणारा पदार्थ चविष्ट बनतो. थोडीशी विलायची पूड घालायची, असली तर घाला, नसली तर नाही घातली तरी चालेल. आता हे सगळ्यांचं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी हे घट्ट वाटत असेल तर जसजसं आपण हे पीठ मळत जाऊ तसतसं हे पातळ होतं, कारण आपल्या हाताच्या उष्णतेमुळे हे तूप वितळायला लागतं, म्हणून हे बॅटर आपलं थोडंसं पातळ होतं. तर हे बिस्किटांचं पीठ बिघडण्यासाठी दोनच भीती, एक तर हे पीठ पातळ होतं, नाही तर घट्ट होतं. तर घट्ट झाल्यावर काय करायचं, आणखीन 2 चमचे याच्यामध्ये तूप घालून हे पीठ घास घास मळून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे तूप वितळलं जातं आणि पीठ हे आपलं सैलसर होतं. तुम्ही ह्याची बिस्किटं करू शकता, पण जर हे पीठ पातळ झालं तर काय करायचं, आणखीन अर्धा कप इतकं ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घालायचं, म्हणजे बिस्किटं सहज करायला येतात. तर बघा पीठ छान इथं मळलेलं आहे, पण याच्यामध्ये दूध पाणी काहीच घातलेलं नाही, हे लक्षात घ्या. तर मी इथे तुपाचं जे होतं त्याच्यातच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपली बिस्किटं एकसारखी येण्यासाठी काय करायचं आहे, घरातला एखादा गोलाकार चमचा घ्यायचा आहे, पण चमचा इथं माझा छोटाच आहे. तर इथं चमच्यात जेवढं मिश्रण बसतंय ना तेवढं घालून मी ताटामध्ये काढून ठेवत आहे, म्हणजे बिस्किटं करायला सोपी पडतात. तर बघा इथं मी चमच्यात घालून एकसारखे एकाच आकाराचे गोळे केलेत. आता हा छोटा मी गोळा करून जर बिस्किटं केली तर बिस्किटं ही छोटी होतील, म्हणून मी काय करणार आहे, 2 गोळे घेणार आहे आणि यांचं बिस्किट करणार आहे, म्हणजे बिस्किट आपली छान मापात होतील. तर आता बिस्किटांना आकार तुम्ही हवा तसा देऊ शकता. तर इथे बघा मी अंडाकार आकार दिलेला आहे आणि इथे डिशमध्ये घेतलेलं आहे ती म्हणजे पिठी साखर. तर पिठी साखरमध्ये हे एकच बाजू आपल्याला बुडवून घ्यायची आहे. मग बघा हातावर हे बिस्किट घ्यायचं आणि चाकूनी ना अशा पद्धतीत ह्याच्यावरती खाचा करून घ्यायच्यात, म्हणजे ना आपल्या बिस्किटांवरती डिझाईन छान प्रकारे होईल. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन करू शकता. तर मी तरी ह्या प्रकारची केलेली आहे. तर बघा चाळण आपण अगोदरच तयार करून ठेवल्यामुळे आता आपण तयार होतील बिस्किटं तशी आपण ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत. तर आता मी आणखीन अशाच प्रकारे तुम्हाला बिस्किट करून दाखवते, पण रेसिपी सांगण्याच्यात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. काय राव, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा मी दुसरीसुद्धा गोळी अशाच प्रकारे केलेली आहे आणि पिठी साखर जी आहे त्याच्यामध्ये बुडवून चाकूने अशा प्रकारे याच्यावरती खुणा करून घेतलेले आहेत. तर बघू शकता बिस्किटांना किती छान असा आकार आलेला आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान ॲट्रॅक्टिव्ह अशी आपली बिस्किटं दिसत आहेत.
तर आता तुम्हाला आणखीन वेगळ्या प्रकारची बिस्किटं दाखवते. तर इथं गोल जसा पेढा करतो तसा करून घेतलेला आहे आणि हा झारा तळायचा सगळ्यांच्या घरी असतो. अशा प्रकारे डिझाईन करायची आणि वरून नाही तर पिठी साखर मी भुरभुरलेली आहे. बघा ही सुद्धा डिझाईन किती छान दिसत आहे. तर अशा प्रकारे सगळी इथं मी बिस्किटं करून घेतलेले आहेत चाळणीमध्ये. बघा एकाच वेळी भरपूर अशी बिस्किटं झालेली आहेत. तर बघा जी झाऱ्याच्या डिझाईनने केली होती ती इथं बाजूला मी ताटामध्ये ठेवलेली आहेत. तर ह्याच्यावरती आता आपल्याला आणखीन थोडीशी डिझाईन करायची आहे, ते म्हणजे ड्रायफ्रूटचे तुकडे लावायचे. ही लावला तरी सुद्धा चालेल, पण दिसायला आपले बिस्किटं छान अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्याच्यामुळे इथे मी बदाम आणि पिस्ता ह्याचे बारीक बारीक काप केलेले आहेत ते लावत आहे. ते थोडेसे दाबायचे म्हणजे खाली बिस्किटांना चिटकून बसतात. तर हे बघा ह्याच्या अगोदर मी वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटांचे व्हिडिओ अपलोड केले ना, त्यातल्या बऱ्याच जणांनी करून पाहिलेत आणि छान झालेत असे सुद्धा कमेंट करून सांगितले.
आता सांगितलंय.
सगळी बिस्किटं आपण करून तरी घेतली, तर आता आपण ही शिजवणार कशी आहोत ते पाहायचं आहे. चला मग गॅसकडे वळूया. तर बघा ओवन आपण वापरणार नाही आहोत, तर आपण कढईमध्ये बिस्किटं करणार आहोत. कढई आपण अगोदरच गरम करायला ठेवली होती. तर कढईमध्ये खाली मीठ पाणी काहीच घातलेलं नाही, फक्त ही चाळण कढईवरती नेऊन ठेवायची, वर झाकण ठेवायचं. तर आपण ह्या बिस्किटांना 20 ते 25 मिनिटांनंतर बघणार आहोत. तर 20 मिनिटांनंतर इथं मी बघितलेली होती, पण थोडीशी मला कच्ची वाटत होती, तर मी 25 मिनिटांनंतर आता बघत आहे. तर आता ही बिस्किटं कशी ओळखायची शिजली ती, तर इथं कडेंना तुम्हाला दिसत असेल बिस्किटं लालसर झालेले आहेत, बिस्किटांना कलरसुद्धा लालसर आलेला आहे आणि ह्याचा वास आहे ना पूर्ण घरातनं दरवळतो. अशी बिस्किटं शिजल्यानंतर कसा वास येतो तसा वास येतो, त्याच्यामुळे ही आपली बिस्किटं शिजलीत अशी ओळखायची. तर आता बघा राहिलेली जी बिस्किटं होती ना ती मी इथं अशा प्रकारे डिशमध्येच ठेवलेली आहेत. जर तुम्ही अशा प्रकारे डिशमध्ये ताटामध्ये केलात तरीसुद्धा चालेल, पण एका वेळेस कमी होतात म्हणून मी चाळण वापरते, त्याच्यामुळे एका वेळी भरपूर अशी बिस्किटं होतात. तर ती सुद्धा राहिलेली बिस्किटं मी शिजायला ठेवलीत आणि बघा ही चाळणीतली खाली काढून घेतली. आता आपल्याला ह्यातली बिस्किटं सेपरेट करायची नाहीत, ही आपल्याला थंड झाल्यानंतरच करायची आहेत. तर बघा तोपर्यंत इथं 25 मिनटं हे सुद्धा बिस्किटांना लागलेले आहेत, छान शिजलेत, कलर छान आलेला आहे. आता ते सुद्धा थंड करायला ठेवलेत, थंड झाल्यानंतरच बिस्किटांना हात लावायचा आहे. तर मग आम्ही फॅनखाली ठेवले ते म्हणजे लवकर थंड होतील म्हणून. तर आता चाळण घेऊन आलेले आहे फॅन घालून. तर बघा बिस्किटं सहज निघली जातात. कलर बघा पाठीमागनं बघा बिस्किटं कशी आपली शिजली गेलेली आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे या बिस्किटांना, कारण का आपण ह्याच्यामध्ये काय वापरलं होतं ते म्हणजे कस्टर्ड पावडर. त्यामुळे ना ह्या बिस्किटांना कलरसुद्धा छान आलेला आहे आणि खायला चवीला सुद्धा वेगळेच फ्लेवर छान येतो. त्याच्यामुळे खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये ह्या प्रकारची बिस्किटं करून बघा. आत्ता मुलांच्या शाळेंना सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि मुलांना सारखी भूक लागते, सारखा खाऊ मागतात, तर तुम्ही नक्की एकदा ह्या पद्धतीत बिस्किटं करून द्या. तुम्ही नेहमी या पद्धतीत बिस्किटे कराल, इतकी सोपी करायला आहेत. आणि बघा बटर पेपरसुद्धा आपण घरी केलेला आहे, ह्यातलं कुठलं सामान बाहेर आणलेलं नाही, अगदी सगळं घरातलं सामान आहे.
जी कुठली वस्तू तुमच्याकडे नसेल त्याच्याऐवजी काय वापरायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. पीठ बिघडू नये म्हणून काय करायचं, पीठ बिघडल्यास काय करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलंय. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला कठीण वाटण्यासारखं काहीच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा ह्या प्रकारची बिस्किटं करून बघा. बघा तुम्हाला दोन्ही प्रकारची इथे बिस्किटं दाखवली. तुम्हाला नक्की कुठल्या डिझाईनची बिस्किट आवडली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आता इथं मी बिस्किटं मोडताना तुम्हाला समजत असेल की बिस्किटं कशी झालेत. बघू शकता एकदम खुसखुशीत अशी झालेत. मी हाताने मोडताच ती चुरा होतात, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही बिस्किटं झालेली आहेत. मग व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतो. मी अशाच छान छान साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला घेऊन येत राहील.
तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे तुम्ही असे छान छान व्हिडिओ बघाल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.